नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा, आपल्यासमोर गुणोत्तर आणि प्रमाणाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, 50 पैसे व 1 रुपयाची नाणी प्रत्येकी 3:2 या गुणोत्तरात, या प्रमाणात घेतली तर 140 रुपयामध्ये 50 पैशांची नाणी किती येतील? तर मुलांनो, अशा प्रकारचा प्रश्न पेपरला विचारला जातो. तर काय करायचंय, 50 पैसे आणि 1 रुपया यांची तुम्हाला नाणी दिलेली आहे मुलांनो. आता 50 पैसे आणि 1 रुपया दोन्ही क्वांटिटी आपण एका एककात करून घेऊ. 1 रुपया म्हणजे मुलांनो 100 पैसे त्या ठिकाणी असतात. म्हणजे एका रुपयाचे काय झाले, आपण 100 पैशामध्ये रूपांतर केलं. आता मुलांनो, गुणोत्तर त्यांनी 3:2 दिलंय, म्हणजे पहिल्याला पहिलं, म्हणजे 50 पैशाचे तीन भाग. थोडक्यामध्ये आपण काय करायचं, त्यांना एक्स जोडायचा आहे. म्हणजे 50 पैशाचे 3 एक्स नाणे आहेत मुलांनो, हे झाले नाण्यांची संख्या. आणि त्यानंतर 100 पैशाचे समजा 2 एक्स नाणे आहेत, बरोबर? मुलांनो, दोन्ही मिळून आपल्याकडे 140 रुपये त्यांनी दिलेत. म्हणजे काय करायचं, यांचा आपल्याला गुणाकार करून घ्यायचा मुलांनो. म्हणजे 50 त्रिकी झाले 150 एक्स, हे झाले 50 पैशांच्या नाण्यांचे पैसे. आणि यांचा गुणाकार केला, 100 दोन एकी झाले मुलांनो 200 एक्स, हे झाले 100 पैशांच्या नाण्यांचे पैसे झाले मुलांनो. मुलांनो, दोन्ही मिळून म्हणजे 150 एक्स आणि 200 एक्स मिळून आपल्याकडे 140 रुपये त्यांनी दिलेत मुलांनो. पण हे पैशामध्ये आणि हे पण पैशामध्ये आहे आणि हे रुपयामध्ये आहे. रुपयाचं रूपांतर जर आपल्याला पैशात करायचं असेल तर याला मुलांनो कितीने गुणावं लागेल आपल्याला? 100 ने गुणावं लागेल. म्हणजे काय झालं मुलांनो, 150 एक्स आणि 200 एक्स ची बेरीज करा, ती आली 350 एक्स बरोबर 14 शून्य आणि वरती गुणिले त्याला 100, म्हणजे 14 जसे तसे लिहा आणि वरचे तीन शून्य, म्हणजे मुलांनो हे झाले 14,000 पैसे. ठीक आहे, तर मग काय करायचं, एक्स बरोबर 14,000 आणि त्याला भागिले, हे जे गुणिले संख्या आहे इकडे आल्यावर त्याला भागिले होईल, शून्य शून्य झाले कॅन्सल मुलांनो, 35 आणि या पाढ्यामध्ये आहेत 35 एका 35, 35 चोक 140 आणि वरचा एक शून्य, म्हणजे एक्स ची किंमत मुलांनो किती आलेली आहे, 40 आलेली आहे. आपल्याला विचारलं होतं 50 पैशांचे नाणे किती असतील, तर 50 पैशांचे नाणे मुलांनो 3 एक्स होते, म्हणजे 3 एक्स म्हणजे काय, 3 गुणिले 40, तर 40 त्रिक मुलांनो 120, म्हणजे 50 पैशांच्या नाण्यांची संख्या ही 120 आहे, म्हणजे ऑप्शन नंबर ए. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. धन्यवाद.